तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आदू बघा, आदू डान्स करते. हां, आदू डान्स करते. आणि परी आता झाली रेडी, नाश्ता करते, ओट्स खाते, मी चहा चपाती खाते. आणि पिल्लून काय बनले बघू, पोनी बघू, असं कर खाली बघ, हे बघा पोनी बनले दीदीला आदूची. वाव, कोणी बनलं?
दीदीला.
दीदीनं. आणि आता आद्या आंघोळ करणार आहे, केस धुवायचे आद्याचे मोठे मोठे. का हा देते देते, नको थांब, कच्चं नाही खायचं, कच्चं नाही खायचं, देते बनवून थांब.
तुला?
चला तर मी आद्याला आता आंघोळ वगैरे घालते.
छान आहे, छान आहे. हे दीदीला दीदी.
तर वाजले आहेत आता 4:15, 4:15.
आदू बघा, आदू बघा.
आणि परीची परीक्षा चालू असल्यामुळे आज शाळा लवकर सुटले, 3ला सुटले म्हणते.
आदू बघा.
पण
एलिमेंटरीचा ज्याचा त्यांचा
आदू बघा.
हां,
ऑनलाईन फॉर्म भरलाय त्यांना थांबून झाला, मग सगळ्यांना थांबून घेतलं, ज्यांचा झाला त्यांना पाठवलं. आता
परी आता आले, मग परीने मागितले मला लिंबू सरबत. मला इथं थंडी लागायली आणि तिला गरम व्हायला लागले, कारण ती चालत आली ना.
गरम झाले, ऊन कडकडत आहे बाहेर.
आदू काय पिते?
दूध.
दूध. काय पिते?
दूध.
दूध पिते. लिंबू सरबत काय म्हणायचं?
लिंबू.
लिंबू नाही,
काय?
लिंबू नाही, लिंबू सरबत.
लिंबू
सरबत.
सरबत.
आणि मी पिते मस्तपैकी चहा. हे बघा नाटक, नाटक बघा.
चमचम.
चमचम खा.
तिला म्हणती चमच्यानी तू पण पी.
चमचा नाही, चमचम.
चमचम. आणि परी पहिल्यांदा चाकूला काचू म्हणायची आणि मला पण अजून तेच सवय लागल्या, मी पण काचू काचू म्हणते परी कधी कधी. अरे काचू कुठे गेला म्हणते, तू चाकू म्हणतीस बरोबर.
काचू. चाकू कुठं आहे?
हा चाकू कुठं आहे?
चाकू.
इथं हाय चाकू. चाकू कुठं आहे? इथं हाय, ठेवलाय. काय आले पिल्लू?
पिल्यास?
दीदीला.
टेरेसवर काय आलंय ते?
का एक एक पण बूट तिनं खाली नाही दाखवू.
मंकी.
बाबा मी
हे पित्या ग, पित्या बघ.
एक पण हं?
जरासं पिती परी.
ते नाही, खाली एक पण बूट नाही सांडला.
अ? सांडले. हा दे जरासं अजून प्याले जर. का रे आवडीनं पिते. डुंब्या, ए डुंब्या, पिल्लू खाली बसा बाळा, सीट करा.
अर्धा ग्लास.
दीदी कशी बसले मांडी घालून? मांडी घालून कशी बसले दीदी? लई दिलीस परी, एवढं देतात ते सांडणार ते.
असं ना. भेळ पिते मी आणि ते थोडंसं काढून आत टाकतो नंतर ते
कारलं आवडलं? आणि मग ते चटणी वाटी कुठे आहे चटणीची?
त्यातच आहे की मग.
नाही दिसली मला.
अगं ते आतच आहे.
नसली तर सांगते तुला बरोबर.
आणि जर असली तर?
तू मला सांग.
नाही नाही, जर असली तर मला गणपतीसाठी माती दे. हा.
आता माती काय आता कुठं जाऊ आणायला मी?
इथं खाली पडतात की.
जाऊन तुझं तू आण जा बे तिकडं, मी नाही घाण मातीत हात घालत.
नाही बाई, तू आण.
नाही बाई, मी काय, मी आधी सांगितले, मी काय तसलं करणार नाही, मला घाण वाटते. हे बघ.
असं पिसो.
ए असं पिकी कसं?
असं कर.
पुन्हा पुन्हा कसं? हा असं पी ग. ढोंगी हसत्या ढोंगी. चल ना, मी आता चहा घेते माझा. पोट भरलं?
आणि
परी तो गॅस जरा बंद करतेस का? गुड.
कालू.
ते बघू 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 बघू, आद्या कशी पळते. अरे आदू तू चप्पल वेगळं घातलंय बघू. थांब, आद्याने बघा चप्पल कसं उरपाट घातली. हा काढा ती चप्पल, मी दाखवते तुला कसं घालायचं. हे इथं घाला आणि हे इथं घालायचं. हा गुड, डन.
मग
असं कर, डॅडी फिंगर म्हण जरा. डॅडी पळते ते काय म्हणत होतीस तू, मला दाखव जरा.
पळा.
दाखव.
Daddy
हा, आणि मम्मी फिंगर, मम्मी फिंगर नाही दाखवणार? मम्मी फिंगर, मम्मी फिंगर आली, आली मम्मा, आली मम्मा, आली आजाची मम्मा आली. पडशील हळू. कसल्या स्पीडमध्ये पळते आधू. आणि परी आणि स्नेहा बाहेर गेलेत म्हणून मी हिला वरती घेऊन आले खेळायला. आणि हो हो थांब, थोडासा पाऊस चालूच आहे आता. हे बघा सध्या. हो हो थांब, लहान बाळ असलं की बोलूच देत नाही काय. हे बघा पाऊस चालूच आहे थोडा, सकाळपासून थोडंसं ऊन वगैरे पडलेलं. हे बघा आता पाऊस चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा पाऊस चालू आहे. हे बघा इकडचा व्ह्यू दाखवते तुम्हाला मी, खूप मस्त व्ह्यू आहे. हो रे राजा, हे बघा. छान आहे, छान आहे. आदू, आदू कशी पळते बघू, अशी पळते आदू. बापरे, आदू अशी पळते. आदून काय घातलंय? टोपी घातले ना, थंडी लागते.
मम्मी
हा पळते असं 1 2 मोज की जरा. थांब आता आध्या काय करून दाखवणार बघू. हा हा, आणि मम्मी फिंगर. आता गेली पळून अधू.
आली आली बलून
आली. कशी पळते बघा आध्या. बास बास, आद्या दमली का? दमली का आद्या?
सुपर.
आणि मी आता बाहेर जाणार होती, बरं झालं बाहेर नाही गेली, पाऊसच आला. आता भिजले असते बघा. हे बघा पाऊस. हा तर भिजले असते. ते आता दोघी गेलेत, आता काय माहिती काय करतायत, भिजून येत आहेत की काय. हा हे बघा आधू, आधू तुला बघितलं ना, मला जरा बोलू दे. तर काय होते काय माहिती, भिजून येते का थांबतायत थोडा वेळ पावसात. आणि आज जरा दिवसभर सकाळपासून ऊन पडलेलं, त्याच्यामुळे कपडे पण सुकलेत. भारी वाटते कपडे वगैरे सुकले की. तर मला सकाळी लवकर यावं लागतं. हा तू बघा पप्पा नसले की असं सगळं काढत्या आणि सगळं एन्जॉय करून घेत्या. पप्पा असले की ओरडत्यात. आद्या खराब होत आहे ना, खराब होते. पप्पा ओरडतात ना तुला? पप्पा ओरडतात का नाही आद्या? इथं ओल्लं कशानं झालं?
हाय.
कशानं असं करायलास ना नवीन आद्या, नवीन नवीन काय पण रोज आद्या नवीन काय तर शिकत असते. रोज रोज काय तर नवीन असतं तिच्याकडं, रोज काय तर नवीन शिकतेस. हे बघा आणि हे बघा, उद्या पेपर नाही आहे, परवा दिवशी पेपर आहे, पण अभ्यास कसला जोरात चाललाय बघा. हे बघा, एवढा अभ्यास जोरात चाललाय ना, बापरे. बाळा प्रश्न कुठला प्रश्न पाठ करतेस? हा काय एवढं टेन्शन घेऊन ती प्रश्न उत्तरे पाठ करते बघा. आणि ही अभ्यास केलीस तू? केलीस का? अय्यो पडली आद्या. हे बघा मलाच पप्पा आले, पप्पा आले, आता ओरडू देत,
पप्पा आले.
आता ओरडू देत तुला, ओरडू देत, मला नको ओरडाय, तुलाच ओरडू देत.
हे पाये हे हे
आणि एक मिनिट, मी आज जेवणामध्ये तुम्हाला काय काय बनवलं ते दाखवते.
आजू बघा,
आता आदू बघ घेऊन आलेत बाहेर. आदू बघा. तर मी बनवले वांग
आजू बघा एकटा आजू गेगा.
आणि ही मी शेपू आणि भोपळीची भाजी बनवले. काल पण ही बनवलेली, पण परीला कमी पडली, त्याच्यामुळे हे बनवले दारकूची आमटी. आणि हे बनवले आज नवीन काहीतरी डांगर, उडदाच्या डाळीचे डांगर. मम्मीने मला उडदाच्या डाळीचं ते सगळं बनवून दिलेलं आणि माझ्या लक्षातच नव्हतं. आणि हे मला काल मम्मीने आठवण करून दिलं की आज तू बनवलंस का, स्नेहाकडून पाठवलेलं तेव्हा, अगं ते खाल्लं का करून? तर म्हटलं अरे मी नाही खाल्लेलं करून, आता मी करून खाते. आणि हे बनवलं मी भाकरी आणि नेहमीप्रमाणे भात. हे गेलेत बाहेर, आता ते आल्यावरती जेवायचं. थोडंसं जरा ऊन पडतंय, पाऊस पडतोय, त्याच्यामुळं थोडंसं माझं अंग वगैरे दुखतंय. खूपच कंटाळ्यासारखं झालंय मला. पण आज थोडंसं ऊन पडलं, भारी वाटलं.
आता जरा ऊन पडू दे, आता पाऊस कमी होऊ दे. पण काय झालं, सकाळपासून ऊन पडलं, पण इतक्या जोराचा आता 6 नंतर जो पाऊस पडला ना, मोठा पडला, म्हणजे खूप वेळ पडला. असा पूर्ण नाही उघडलेला अजून पाऊस, पूर्ण उघडायला पाहिजे पाऊस. आणि मी किचनमधलं कपाट वगैरे त्या दिवशी स्वच्छ करून घेतलं. आता मला बेडरूम वगैरे साफ करायचे थोडी, कारण गणपती बेडरूम पण मी साफ केले, फक्त जरा जाळ्या वगैरे काढून पंखा वगैरे साफ करायचा आहे. आणि तो पंखासुद्धा परीने मध्ये साफ केला आहे, हॉलचा आणि बेडरूमचा. तिला असं आधीमध्ये मनात येईल तसं ती पण साफ करत होती माझ्यासारखी. आता त्या बेडरूममध्ये गेल्यात काहीतरी करायला. हे बघ, ती तिथं बसले अभ्यास करायले. परी एवढा अभ्यास करते ना, बापरे, एवढा. परी पुस्तक फाटल ते. कशाला
कशाला
कशाला एवढा अभ्यास करतेस बोल तिला.
मम्मा?
ओ
हे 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 टोपी नाही, टोपी हे
काय टोपी? हा काय देऊ? हे देऊ.
हे नाही.
पोरगी लय दमवती ही. परीचा चाललाय अभ्यास. आमचं तर जेवण वगैरे झालेलं आहे.
केवढी झाली बघ त्याची.
आदूला काय काय करून जेवण घालायचं चाललेलं आहे गोड बोलून. स्नेहा दाखवते तिला थांबा
बुदा
आता इथं बघा, आता बसले ते बघा.
पिक्चरचं टेलर, भूताचा नवीन आलाय काहीतरी, त्यामुळे ती घाबरून घाबरून खायचं चाललंय तिचं.
बघ
हां पाणी प्या, पाणी प्या.
ते बघ तोंड बघ तिचं, ते बघ.
ते चमचा जरा, ते चमच्यानं जरा चार तिला.
बापरे.
हाय ते.
आणि दाखव.
आणि दाखव, हां लवकर दाखव बाई. बाई चावल चावल, बाहेर थांबलाय, बाहेर थांबा, बाहेर थांबलाय, थांबा.
ते बघ आता येतोय भूत येतोय. बाप. हा कांतारा, कांतारा येतोय बघ.
धर.
आपण जाऊया चल कांतारा बघायला बाहेर.
मलाच ऐकते ती, कोणाला ऐकत नाही ती. बापरे, खा लवकर.
हा
परी करते अभ्यास.
हा
आणि बघ.
बाबा ते बघ कसला आले भूत.
हा या या आतमध्ये या. बोलू बोलू.
चला चला, हे बघ हे बघ हे बघ तिचं तोंड बघ शपथ.
स्नेहा तुला देऊन टाकू का त्याला? तुला देऊन टाकू स्नेहा?
ते बघ.
येते.
हा थांबा ते येतोय बघ आता, ते बघ.
थांब येते, तिलाच म्हणते थांब येते.
बापरे.
बापरे घाबरली स्नेहा. चावून खावा, चावून खावा,
दुसरं बघ आता हिला काय चावते की काय, ते बघ.
चावून खावा अध्या.
बाई पळत गेली ती. हे बघ ह्याला पण भूत आला अंगात. शपथ, हे बघ.
सो असं काय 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 करून त्याला खायला घालावं लागत असते रोज. भरपूर दमवती, लहान आहे ना, आता काय करायचं, पण खायला तर घातलं पाहिजे ना पोटाला, त्याशिवाय तिला झोप तरी कशी लागेल. कशी ती आजारी होती ना तेव्हापासून ती थोडंसं खायला मागेच बघते. पहिल्यापासूनच ती खात नाही, पण आता थोडंसं तिला हळू नाही पण थोडं थोडं लाईटली लाईटली खायला लागले. सो आता तिला चारून घेते, परील करते अभ्यास. आणि आता झोपायची तयारी करून परत परत सकाळी परीचं सकाळची शाळा आहे त्याच्यामुळे. आणि तिचे संडेला पण उद्या आता स्कूल असणार आहे, कारण परवाची सुट्टी ते भरून काढणार, कारण त्यांची एक्झाम पण होते चालू. आता गुरुवारचे पेपर त्यांनी संडेला घेणार आहे परीचे. सो चला मी तिला चारते गोड बोलून काहीतरी. क्रिकेट कसं खेळतात? क्रिकेट कसं खेळतात?
असं करत्या.
कसं करतात
जितने भी लोग शराब पीकर गाड़ी चला रहे हैं।
दाखव मला, कसं करतात? बापरे, तुला कळलं का? बॉल फेक. मागे जा, मागे जा थोडं. हां, क्रिकेट कसं खेळतात? कसं खेळतात क्रिकेट?
खाली
हा, अय्यो, 6. आद्यानं मारली 6.
आणि
आद्यानं भात खाल्ला 6. अरे नवीन नवीन पद्धत बघितली का?
अगं ए, तसं नाही ग, असं असं पकड बॅट. मला का?
तू कर.
हा, असं असं. पकड असं.
अरे वा वा वा, आद्या क्रिकेट खेळती.
तू कर.
हा, तू I love you म्हण.
I love you कसं करतात बाळा, मला जरा दाखव.
I
I believe.
उभा उभा.
रा.
नको नको,
पप्पाला करून दाखव.
बरं हा राहा, उभी राहा. नको म्हटलं की रडायचं. असू दे असू दे.
आणि
आणि तर नवीन शिकल्या खडकं दाबायला.
बस चल. बस इथं.
डिंगले.
बस आता बस. पप्पांची कॅप ठेवा.
बंद कर. आधी ये इकडं.
पप्पा पप्पा, हे पाहिजे.
मार देऊ का एक फटका?
ग चिमी.
चिमणी.
चिमणी नको आता, चिमणी झोपली, चिमणी झोपली.
चिमणी झोपली. मम्मीला सांग तिथं. आम्ही भुबू बघून आलो का नाही?
बुबू.
बुबू बघितला बाबू न?
भुबूनी खाऊ खाल्ला का नाही? होय, खाऊ दिला.
मम्माने पण बघितला बुबू.
पप्पा, हे घ्या.
हो.
आज कहाँ जा रहे हो? वनियापारा. वनियापारा. कितने बजे?
बॉल
3:45 की है.
आणि आणि उभारू नको, बसून.
उभा.
माझे पाय मोठे आहेत ना. हा, तू पण बसून टाक बॉल मला.
आप बीच आ जाओ.
बॉल टाक.
केरला स्टेट लॉटरी अब पूरी तरह से बदल चुकी है. बाकी मैं बाद में ले लूंगा. ठीक है, हम अभी निकल रहे हैं.
आणि
कसं
लॉटरी टिकट खरीदना एक आरज़ू की निशानी है.
जिंकले. आणि
और अगर हम जीत गए तो?
जिंकले.
मी.
हा, तिथंच तिथंच, तू तिथंच.
थोड़ा आराम करना है क्या? नहीं.
ते बघ. जिंकले आद्या.
तुकल.
अजून एक, अजून एक बॉल, अजून एक बॉल टाकते तुला.
तुकल.
जिंकले आद्या.
तुकल पप्पा. तुकल. बॅट तुकल बॅट. पप्पा. वाटा. पप्पा वाटा.